Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत या लोकसभा निवडणुकीतल्या एका ऐतिहासिक विजयाबद्दल. या निवडणुकीत सर्व शक्तिमान अशा मोदी साहेबांच्या भारतीय जनता पक्षाने इतिहास घडवला आहे. EVMचं एकही बटन दाबलं न जाता या पक्षाने गुजरातमधल्या सुरत शहरामध्ये, सुरत लोकसभा मतदारसंघामध्ये विजय मिळवला आहे. इथे भाजपचा उमेदवार विजयी झाल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केलं आहे. म्हणजे हा उमेदवार बिनविरोध निवडून आलेला आहे. या उमेदवाराचं नाव आहे मुकेश दलाल. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचे प्रतिस्पर्धी उमेदवार काँग्रेसचे निलेश कुंभाणी यांचा अर्ज बाद ठरला. त्यानंतर एका पाठोपाठ एक 8 उमेदवारांनी, यामध्ये 4 छोट्या पक्षांचे उमेदवार होते, त्यामध्ये एक बहुजन समाज पक्षाचा उमेदवार होता आणि इतर 4 अपक्ष होते, अशा 8ही उमेदवारांनी माघार घेतली आणि निवडणुकीत उरले फक्त भाजपचे मुकेश दलाल. त्यामुळे त्यांना निवडून आल्याचं सर्टिफिकेटही देण्यात आलेलं आहे. हे ऐतिहासिक आहे. सुरत शहरात असं घडलेलं नाही, पण या निवडणुकीत भाजपचा हा अशा पद्धतीने मिळवलेला, मतदानापूर्वी मिळवलेला पहिला विजय आहे. आणि भाजपचे गुजरातचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजपचं जे 400चं लक्ष आहे, अबकी बार 400 पार हे जे लक्ष आहे, त्यातला हा पहिला विजय आहे. मित्र हो, अशा प्रकारे बिनविरोध उमेदवार निवडून येणं ही काही आश्चर्याची गोष्ट नाही, ही काही पहिल्यांदा घडणारी गोष्ट नाही. यापूर्वीही अनेक निवडणुकांमध्ये अशा प्रकारे बिनविरोध उमेदवार निवडून आलेले आहेत. तुम्हाला माहिती असेल तर 1957 साली सगळ्यात जास्त बिनविरोध उमेदवार भारतात निवडून आले. 10 उमेदवार अशा प्रकारे लोकसभेत पोचले. त्यानंतर 1952 आणि 67 साली अनुक्रमे 5-5 उमेदवार बिनविरोध निवडून आले. पोटनिवडणुकात तर बिनविरोध निवडून येतातच उमेदवार, बडे बडे नेतेही बिनविरोध निवडून आलेले आहेत. यशवंतराव चव्हाण एका लोकसभा निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले होते. त्यानंतर Farooq Abdullah, Harekrishna Mehtab, TT Krishnamachari, PM Saeed हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे सुरतमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार बिनविरोध निवडून आला यात काही आश्चर्य नाही. हा उमेदवार निसर्गतः बिनविरोध निवडून आला असता तर कोणी आक्षेप घेतला नसता, पण याचा जो बिनविरोध विजय आहे तो अशा प्रकारे नैसर्गिक नाही, हे मॅच फिक्सिंग आहे असा आरोप आता काँग्रेसने केलेला आहे आणि निवडणूक आयोगाला त्यांनी सुरतची निवडणूक पुन्हा घेण्याची विनंती केली आहे. निवडणूक आयोग ही विनंती मान्य करणार की नाही आपल्याला माहीत नाही. निवडणूक आयोग सहसा अशी विनंती मान्य करत नाही, त्यामुळे सुरतच्या उमेदवाराचा विजय कायम राहील असं वाटतंय. पण हे जे नेमकं मॅच फिक्सिंग झालेलं आहे ते काय आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे, कारण भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने असं मॅच फिक्सिंग होणं हीच प्रचंड धोकादायक गोष्ट आहे. निवडणुकीला 10 उमेदवार उभे राहतात, त्यातला एकच उमेदवार उरतो. बघा, भाजपचा उमेदवार उरतो, काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद होतो आणि इतर 8 उमेदवार जे आहेत ते माघार घेतात. हे काही अचानक घडलेलं नाही, हे काही अपघाताने घडलेलं नाही, हे मॅनेज करण्यात आलेलं आहे. म्हणूनच काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते आता या निवडणुकीवर मॅच फिक्सिंगचा आरोप होत आहे. गुजरातच्या स्थानिक वर्तमानपत्रामध्ये हे मॅच फिक्सिंग कसं झालं याची सगळी कहाणी प्रसिद्ध झाली आहे, ती जरा तुम्हाला ऐकवतो. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते मुकेश दलाल. मुकेश दलाल हे यावेळेला पहिल्यांदाच ही लोकसभा निवडणूक लढवत होते. ते यापूर्वी 3 वेळा सुरत शहरातून नगरसेवक राहिलेले आहेत, पण अशा प्रकारे आपल्याला लॉटरी लागेल याची त्यांना अपेक्षाच नव्हती. पण काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार होते निलेश कुंभाणी यांनी अर्ज भरला आणि बघा, असं कधी होत नाही, पण काँग्रेस पक्षाच्या या उमेदवाराने आपल्या अर्जावर अनुमोदक म्हणून आपल्या मेवण्याची आणि आपल्या धंद्यातल्या पार्टनरची सही घेतली. अनुमोदक म्हणून पक्षाचे कार्यकर्ते असतात, पक्षाचे वरिष्ठ नेते असतात, आप्तमित्र असतात, पण स्वतःच्या घरच्याच माणसाची अर्जावर सही घेण्याचा प्रकार सहसा होत नाही. पण काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी यांनी हा प्रकार केला. या ज्या सह्या आहेत अनुमोदकांच्या, या सह्या बोगस आहेत, या सह्या फोर्ज केलेल्या आहेत, या सह्या फ्रॉड आहेत असा आरोप झाला. म्हणून निवडणूक अधिकाऱ्यांनी निलेश कुंभाणी काँग्रेसच्या उमेदवाराला वेळ दिली आणि सांगितलं की तुम्ही हे अनुमोदक जे आहेत ते आमच्यासमोर हजर करा, आम्ही त्यांच्या मुलाखती घेऊ आणि त्यांना विचारू की त्यांच्या सह्या या खऱ्या आहेत की खोट्या. 21 तारीख दिली होती काँग्रेसच्या उमेदवाराला, म्हणजे 21 एप्रिल.
काँग्रेसचा उमेदवार जो आहे निलेश कुंभाणी हा हजर झाला, पण त्याने आपल्यासोबत एकाही अनुमोदकाला आणलं नाही, आपल्या मेवण्याला आणलं नाही, आपल्या बिझनेस पार्टनरला आणलं नाही, कुणालाही आणलं नाही. हे म्हणे सापडेनासेच झाले, अचानक गायब झाले. त्यांचं अपहरण झालं की काय असं काही त्यांनी सांगितलं नाही, पण हे मला भेटत नाहीत, त्यांना मी फोन केला तरी फोन उचलत नाहीत, ते इथे येऊ शकत नाही असं त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी काँग्रेस उमेदवाराला काहीही सिद्ध करता येत नाही, या सह्या खऱ्या आहेत की खोट्या असा निकाल दिला आणि त्यांचा अर्ज बाद ठरवला. गंमत बघा, अशा वेळेला दुसऱ्या एका व्यक्तीचा म्हणजे त्याच पक्षाच्या दुसऱ्या एका व्यक्तीचा डमी अर्ज भरलेला असतो. मूळ उमेदवाराचा अर्ज जर बाद झाला तर हा डमी उमेदवार निवडणूक लढू शकतो. इथे सुरतमध्ये गंमत अशी झाली, ज्या चुका काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी यांनी केल्या त्याच नेमक्या चुका डमी उमेदवारांनी केल्या. या डमी उमेदवारांनीही आपल्या अर्जावर अनुमोदक म्हणून आपल्या नातेवाईकांच्या सह्या घेतल्या, त्यामुळे त्याचा अर्जही बाद झाला. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार तर गेलाच, पण त्याचा डमी उमेदवार जो होता तोही गेला. मग राहता राहता काय जर राहिलं तर इतर छोट्या पक्षांचे उमेदवार जे चार होते, बहुजन समाज पक्ष यामध्येच होता, त्यांच्या उमेदवाराचं नाव या बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराचं नाव आहे प्यारेलाल. हे जे उमेदवार होते इतर चार आणि इतर चार अपक्ष हे राहिले. आता इथे काय झालेलं आहे बघा तुम्ही, कशा प्रकारे मॅच फिक्सिंग करण्यात आलं. आरोप हा होतोय की हा जो काँग्रेसचा उमेदवार आहे निलेश कुंभाणी, हाच भाजपच्या कटामध्ये सामील होता. त्याला पहिल्यापासून निवडणूक लढण्याची इच्छाच नव्हती, त्यामुळे तो भाजपनी हे जे कारस्थान रचलं त्या कारस्थानामध्ये सामील झाला. त्यांनी अर्ज भरताना चुका केल्या आणि अर्ज बाद होईले पाहिलं. काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी या उमेदवाराकडे लक्ष दिलं नाही, हा उमेदवार काय करतो यावर नजर ठेवली नाही, त्यामुळे या उमेदवाराने आपला अर्ज भरताना नातेवाईकांच्या सह्या घेतल्या हे कुणाच्याही लक्षात आलं नाही आणि अर्ज बाद ठरला. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा हा उमेदवारही या कटामध्ये सामील आहे असा आरोप केला जातोय. आता काँग्रेस पक्षाचा उमेदवार गेल्यावर, त्याचा डमी उमेदवार गेल्यावर जे चार छोट्या पक्षांचे उमेदवार राहिले होते, हे चार छोट्या पक्षांचे उमेदवार म्हणे गायब झाले. गायब झाले म्हणजे कुठे गेले हे कुणालाच कळेना. मग असं लक्षात आलं की ते सुरतमधून बडोद्याला गेलेले आहेत आणि बडोद्यातल्या एका रेस्ट हाऊसवर जाऊन लपलेले आहेत. त्यांना शोधून काढण्यासाठी भारतीय जनता पक्षाने, म्हणजे गुजरातमधला जो सत्ताधारी पक्ष आहे, या भारतीय जनता पक्षाने सरकारी यंत्रणा कामाला लावली. म्हणजे गुजरात पोलिसांची क्राईम ब्रँच जी आहे ती कामाला लागली आणि त्यांनी बडोद्यातल्या एका रेस्ट हाऊसवर हा बहुजन समाज पक्षाचा जो उमेदवार आहे आणि इतर 3 अपक्ष उमेदवार आहे त्यांचा पत्ता लावला. या सर्वांना सुरतमध्ये आणण्यात आलं. चारही उमेदवारांना छोट्या पक्षांच्या सुरतमध्ये आणण्यात आलं आणि 24 तास, स्थानिक वृत्तपत्र असं सांगतात की 24 तास सुरतमधलं पंचतारांकित हॉटेल आहे ल मेरिडन, या हॉटेलमध्ये एका खोलीमध्ये खलबतच झाली. काय वाटाघाटी झाल्या, काय देवाणघेवाण झाली, काय मांडवली झाली आपल्याला माहीत नाही. ती काय जाहीर झालेली नाही, ती कोणी नेहमीप्रमाणे जाहीरही करणार नाही. पण तिथे बसून जी खलबत झाली त्यानंतर या चारही छोट्या पक्षाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घ्यायचं ठरवलं. अपक्षांची तीच थरा. या अपक्षांना समोरासमोर बसवून काही समजावण्यात आलं. काही लोकांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या स्थानिक नेत्यांनी साम दाम दंड भेद असे सर्व उपाय वापरले आणि त्या अपक्षांना अर्ज मागे घ्यायला लागले. याचा एकही पुरावा आपल्याकडे उपलब्ध नाही, परंतु या कहाण्या, या इनसाइड स्टोऱ्या गुजरातमधल्या सर्व प्रमुख वृत्तपत्रांनी छापलेल्या आहेत आणि अशा प्रकारे ही बिनविरोध निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या गुजरात शाखेचे अध्यक्ष CR Patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मॅनेज केली असं सांगितलं जातं. हे सगळं धक्कादायक आहे. अशा प्रकारे काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज रद्द होणं, या उमेदवाराने अर्ज चुकीचा भरणं, त्यावर नातेवाईकांच्या सह्या घेणं, त्यानंतर छोट्या पक्षांच्या उमेदवारांना बडोद्याहून आणणं, पंचतारांकित हॉटेलमध्ये वाटाघाटी होणं आणि अपक्षांनाही बऱ्यापैकी वेगळ्या पद्धतीने समजावणं, हे सगळं धक्कादायक आहे. एक निवडणूक जिंकण्यासाठी सत्ताधारी पक्ष काय काय करू शकतो? खरं तर भाजपला हे करायची काय गरज होती असा प्रश्न पडेल. पण सत्तेचा माज ज्यांना असतो आणि सत्तेची भूक ज्यांना असते त्यांना कोणताही मार्ग चालतो, कोणत्याही मार्गाने आपल्याला विजय मिळाला पाहिजे असं त्यांच्या मनात असतं. त्यानुसारच हे झालेलं आहे, हे लक्षात घ्या. फक्त एकच मुद्दा यामध्ये आहे आणि तो मुद्दा काँग्रेसने विचार केला पाहिजे की आपण जो उमेदवार दिला होता, म्हणजे यामध्ये निलेश कुंभाणी हा उमेदवार आपल्याशी प्रामाणिक का राहिला नाही? त्याने जर भारतीय जनता पक्षाची हातमिळवणी केली असेल आणि आपला अर्ज जर चुकीचा भरला असेल तर असा उमेदवार आपण का निवडला?
मुळामध्ये गुजरातमधल्या काँग्रेस पक्षाचे अनेक नेते हे गेल्या एवढ्या वर्षाच्या सत्तेनंतर, भाजपच्या सत्तेनंतर, म्हणजे मोदी तर 2002 पासून सत्तेमध्ये होते, त्याआधीसुद्धा भाजपची सत्ता ते 1995 पासून आहे. या सगळ्या सत्तेच्या काळात काँग्रेस पक्षाचे अनेक नेते लाचार झालेले आहेत, ते भाजपशी हातमिळवणी करतायत, हा जाहीरपणे आरोप झालेला आहे. काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, सोनिया गांधींचे सल्लागार सहाय्यक अहमद पटेल यांचंसुद्धा पडद्याआडून मोदींची साटलोट आहे असाही पूर्वी आरोप झाला होता. मग छोटा एखादा उमेदवार असेल, त्याला जर असं वाटलं की आपण भाजपशी हातमिळवणी केली तरच आपला फायदा आहे, तर त्यात काय चुकलं असा प्रश्न लोक विचारत आहेत. काँग्रेस पक्षाने मॅच फिक्सिंगचा जो आरोप केलेला आहे त्यामध्ये काही गैर नाही, तो चुकीचा नाही, पण तो करण्याआधी आपला उमेदवार काय करत होता, तो कुणाशी हातमिळवणी करत होता, तो काय उपद्व्याप करत होता, हे सुद्धा काँग्रेस पक्षाने तपासणं आवश्यक आहे. आणि जसा विकासाचा तथाकथित गुजरात पॅटर्न भारतामध्ये, अख्ख्या देशामध्ये गाजला 2014 पासून, तो विकासाचा गुजरात पॅटर्न होता की नाही हा एक वादाचा मुद्दा आहे. असा विकासाचा गुजरात पॅटर्न नाही हे आता एकेका मुद्द्यावरून दिसतंय. गुजरात राज्य म्हणून सुद्धा मागे पडलेलं आहे, पण आपल्याला मीडियातल्या प्रसिद्धीवरून असं दाखवण्यात आलं की विकासाचा एक मोदींच्या काळातला गुजरात पॅटर्न आहे. त्याप्रमाणे निवडणूक जिंकण्याचा हा सुरत पॅटर्न जो आहे तो पडणार आहे का, त्याचा पायंडा पडणार आहे का, हा खरा मुद्दा आहे. अशा प्रकारे विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद केले जाणार आहेत का, अशा प्रकारे विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी लागणार आहे का, हा खरा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. भारतीय लोकशाहीला जर धोका असेल तर हा आहे. बिनविरोध निवडणूक जर नैसर्गिकपणे झाली तर काहीही हरकत नाही. एखाद्या नेत्याच्या विषयी असलेल्या आदरातून अशा प्रकारची बिनविरोध निवडणूक होऊ शकते, जशी त्या काळामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या बाबतीत ती झाली होती. पण अशा प्रकारे विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद करणं, छोट्या उमेदवारांना, अपक्ष उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला लावणं, हे सगळं धक्कादायक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनेकांनी हे सोशल मीडियावर लिहिलेलं आहे, अनेक विश्लेषकांनी, की सुरतमधल्या जनतेला मतदानाची संधी न मिळणं. मतदान हा मौलिक अधिकार आहे, लक्षात घ्या. आता ही बिनविरोध निवडणूक झाल्यामुळे सुरतमधल्या जनतेला मतदानाची संधीच मिळणार नाही.
जनतेला ज्याला कुणाला मत द्यायचं असेल, कारण हा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा पूर्वीपासून बालेकिल्ला आहे, त्यामुळे मतदान झालं असतं तरी इथे भाजपच जिंकलं असतं असं मानलं जात आहे. हे जरी खरं असलं तरी प्रत्यक्ष मतदान न झाल्यामुळे लोकशाहीतला हा अमूल्य अधिकार सुरतमधल्या जनतेने गमावला आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. मित्रो, अलीकडेच एक अत्यंत धोकादायक आणि धक्कादायक घटना घडली होती, ती म्हणजे चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये गडबड झाली होती आणि हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये पोचलं होतं. चंदीगडच्या महापालिकेमध्ये आप आणि काँग्रेस पक्षाचं बहुमत आहे, दोघांचं मिळून, दोघांची आघाडी आहे, दोघांचं बहुमत आहे, तरीसुद्धा महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये आपचा उमेदवार पराभूत झाला होता. याचं कारण जे रिटर्निंग ऑफिसर होते त्यांनी 8 मतं बाद ठरवली होती. हे रिटर्निंग ऑफिसर भारतीय जनता पक्षाचेच पूर्वी कार्यकर्ते होते असं सांगितलं जात आहे. त्यामुळे त्यांनी पक्षपात केला आणि स्वतः हस्तक्षेप करून ही 8 मतं जी आहेत ती बाहेर काढली असा आरोप होत होता आणि हे प्रकरण थेट सुप्रीम कोर्टात पोचलं. सुप्रीम कोर्टाने व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिलं, हे बॅलेट पेपर जे आहेत ते पाहिले, मतपत्रिका पाहिल्या आणि निर्णय असा दिला की हे जे रिटर्निंग ऑफिसरनी केले आहे 8 मतं बाद करण्याचं प्रकरण हे अत्यंत चूक आहे, हे बेकायदेशीर आहे, या रिटर्निंग ऑफिसर विरुद्ध कारवाई करायला पाहिजे. या रिटर्निंग ऑफिसरला सुप्रीम कोर्टाने शोकॉज नोटीसही काढलेली आहे की तुमच्या विरुद्ध कारवाई का होऊ नये. सुप्रीम कोर्टाने हा निर्णय बदलला, आपचा उमेदवार इथे विजयी झालाय असा निर्णय दिला आणि रिटर्निंग ऑफिसरचा जो प्रयत्न होता की बहुमत नसताना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विजयी करायचा, तो प्रयत्न हाणून पाडला. पण मी हे सुरतच्या आधीचं हे उदाहरण तुम्हाला सांगतोय, चंदीगडचं, हे अशासाठी की बहुमत आपल्या बाजूला असो की नसो, येन केन प्रकारेण काहीही करून निवडणूक अधिकाऱ्याशी हातमिळवणी करून आपण निवडणूक जिंकायची, हा प्रकार आता वाढत चाललाय आणि भारतीय जनता पक्ष तो प्रामुख्याने करतोय हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदींवर लोकशाहीचा गळा घोटण्याचा आरोप होतो तो त्यामुळेच. सुरतमध्ये जो प्रकार झाला, विरोधी उमेदवारांना खरेदी करण्याचा, विरोधी उमेदवारांना आपल्या बाजूला वळवण्याचा, विरोधी उमेदवारांना अर्ज मागे गेला लावण्याचा, हा प्रकार सुद्धा लोकशाहीचं दमनच आहे. तुम्ही पैसे देऊन उमेदवार खरेदी करा किंवा तुम्ही पैसे देऊन एखाद्या उमेदवाराला अर्ज मागे घ्यायला लावा, तो सुद्धा लोकशाहीचा अपमान आहे. निवडणूक अधिकाऱ्याला खिशात टाकणं हा सुद्धा लोकशाहीचा अपमान आहे, हे लक्षात घ्या. ही उदाहरणं पाहिली चंदीगड किंवा सुरतची, तर असं लक्षात येतं की भारतामध्ये फ्री आणि फेअर इलेक्शन होतात की नाही हा प्रश्न विचारण्याची गरज आहे. माझ्या मते फ्री आणि फेअर इलेक्शन हा आता फक्त भ्रम राहिलेला आहे. तुम्ही कोणतीही गोष्ट पहा, साधनसामुग्रीपासून ते आचारसंहितेपर्यंत इथे फ्री आणि फेअर इलेक्शनचा देखावा निर्माण केला जातो. प्रत्यक्षात फ्री आणि फेअर इलेक्शन होत नाहीत. जो न्याय सत्ताधारी पक्षाला आहे तो न्याय विरोधी पक्षाला लागू होतो असं दिसत नाही. आचारसंहितेच्या बाबतीत सत्ताधारी पक्ष जे काही आचारसंहितेचं उल्लंघन करतो त्याच्यावर निवडणूक आयोग साधा आक्षेपही घेत नाही. काल जो मी व्हिडिओ बनवला होता नरेंद्र मोदींच्या द्वेषपूर्ण भाषणाबद्दल, हेट स्पीचबद्दल, त्यांनी मुसलमानांची भीती निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला राजस्थानामध्ये, त्याबद्दल हजारो तक्रारी निवडणूक आयोगाकडे गेलेल्या आहेत. हजारो तक्रारी काँग्रेस पक्षाने तर केलीच आहे, कम्युनिस्ट पक्षाने सुद्धा केलेली आहे. नागरिकांच्या अक्षरशः हजारो तक्रारी निवडणूक आयोगाकडे गेलेल्या आहेत, पण निवडणूक आयोगाने त्यावर अजूनही प्रतिक्रिया दिलेली नाही. देशाचा पंतप्रधान धादांत खोटं बोलतो, विषारी प्रचार करतो, एका धर्माबद्दल द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि निवडणूक आयोग नो कॉमेंट असं म्हणतं. निवडणूक आयोग आम्हाला यावर काही प्रतिक्रिया द्यायची नाही असं म्हणतं. निवडणूक आयोग हा काही सरकारचा भाग नाही आहे. निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे. निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे. जेव्हा तुमच्याकडे एका घटनात्मक पदावर असलेल्या राजकारण्याविषयी हजारो तक्रारी येतात, तेव्हा त्या तक्रारींना प्रतिसाद देणं, त्यांची चौकशी करणं आणि त्यावर आपला स्वतंत्र निर्णय देणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी निवडणूक आयोग पार पाडतोय असं दिसत नाही. सुरतचं प्रकरण बघा, चंदीगडचं प्रकरण बघा किंवा अगदी आचारसंहितेचं प्रकरण बघा, सर्व ठिकाणी हेच दिसतं, यापेक्षा वेगळं काही दिसत नाही. मित्र हो, एका प्रचार सभेत शरद पवारांनी मोदींशी तुलना पुतीनची केली. मला असं वाटतं मोदी हे रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्याच मार्गाने चाललेलं आहे.
पुतीन यांची अलीकडेच निवडणूक झाली काही दिवसांपूर्वी. त्या निवडणुकीत त्यांना 84% मतं पडली आहे, लक्षात घ्या. मोदी इतके निगरगट्ट अजून झालेले नाहीत, पुतीनसारखं करत नाही आहेत, आपली सगळी पुढच्या 2 दशकांची सोय ते करत नाही आहेत. पुतीनने अगदी 2036पर्यंत आपण निवडणूक निवडून येऊ याची सोय केलेली आहे. पण पुतीन यांची जी सगळी निवडणूक आहे ही बोगस होती असा आरोप आंतरराष्ट्रीय पातळीवर केला जातोय. या निवडणुकीत उमेदवार कोण उभे राहणार याचं नियंत्रण सुद्धा सरकारच करत होतं, कारण पुतीन यांचे जे खरे विरोधक आहेत त्यांना एकतर तुरुंगात टाकलंय किंवा देशाबाहेर घालवण्यात आलेलं आहे किंवा गप्प बसवण्यात आलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये पुतीन यांचे विरोधक म्हणून जे उमेदवार उभे राहिले ते सुद्धा सरकार मान्यच उमेदवार होते. अलेक्सी नवाल्नी सारखा, पुतीनसारखा जो विरोधक आहे त्याचा मृत्यू अलीकडेच झाला तुरुंगामध्ये, त्याला मारण्यात आलं, पुतीनच्या राजवटीने त्याची हत्या केली असाही आरोप होतोय. म्हणजे विरोधकांची ही अवस्था आहे रशियामध्ये. आपण त्याच मार्गाने चाललो आहे का? म्हणजे एकतर विरोधकांना खिशात घाला, खरेदी करा किंवा विरोधकांवर ईडी आणि CBI लावून त्यांना गप्प करा, हे मार्ग आता मोदीही वापरतायत. मोदीही पुतीनच्याच मार्गाने चाललेले आहेत हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. सुरतचं प्रकरण लाईटली घेऊ नका. सुरतचं प्रकरण खूप गंभीर आहे. एखाद्याने बिनविरोध निवडणूक जिंकणं हे मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे यात आश्चर्यकारक काही नाही, पण तो बिनविरोध निवडून येणं हे जर कोणी मॅनिप्युलेट करणार असेल, मॅनेज करणार असेल, उमेदवार त्यासाठी खरेदी करणार असेल, विरोधी उमेदवाराचा अर्ज बाद ठरवणार असेल, तर तो सरळ सरळ लोकशाहीवर हल्ला आहे. म्हणून मी पुतीनची आठवण तुम्हाला करून दिली. शरद पवारांनी तुलना योग्य केली होती. मोदी हे थेट पुतीनच्याच मार्गाने चाललेले आहेत आणि आता त्यांचं लक्ष 400 पार आहे. अबकी बार 400 पार. 400 पार जाण्यासाठी हा जो सुरत पॅटर्न आहे तो त्यांनी इतर ठिकाणी राबवला तरी मला आश्चर्य वाटणार नाही, धक्का बसणार नाही. मोदी हे या देशाचे लोकनियुक्त हुकुमशाह आहेत हे लक्षात घ्या. आणि अशा हुकुमशहाला सत्तेवर ठेवायचं की घालवायचं हे शेवटी तुमच्या हातात आहे, तेव्हा तुम्हीच निर्णय घ्या. मित्रो, आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा रोजच्याप्रमाणे सांगतो, Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुम्हाला माझ्या व्हिडिओचं किंवा लाईव्हचं इंटिमेशन आगाऊ मिळत राहील. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा आणि हुकुमशाहीला विरोध करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.